आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
भारताचे 13वे पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंह जन्मदिन 26 सप्टेंबर. मनमोहन सिंह जन्म 26 सप्टेंबर 1932 हे भारताचे 13वे पंतप्रधान होते. त्यांचा कार्यकाळ 22 मे 2004 ते 26 मे 2014 असा होता. PV Narasimha Rao यांच्या मंत्रिमंडळात 1991 ते 1996 ते अर्थमंत्री होते. त्यावेळी ते लोकसभा किंवा राज्यसभा सदस्य नव्हते. नंतर त्यांना राज्यसभेवर खासदार म्हणून आसाममधून घेण्यात आलं. अर्थमंत्री असताना त्यांनी अनेक आर्थिक सुधारणा घडवून आणल्या. आयात निर्यात धोरणात आमूलाग्र बदल घडवून आणला. उदारीकरणाचा स्वीकार करून देशाची आर्थिक स्थिती मजबूत केली. राजीव गांधींच्या मंत्रिमंडळात भारतीय नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष म्हणून त्यांना नियुक्त केले होते. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे ते 15वे गव्हर्नर होते. भारत सरकारचे मुख्य आर्थिक सल्लागार होते. त्यांनी काही काळ दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये प्राध्यापक म्हणून काम केले. डॉक्टर मनमोहन सिंह यांना मिळालेले काही पुरस्कार आणि सन्मान: पद्मविभूषण, सर्वोत्कृष्ट खासदार 2002, इंडियन सायन्स काँग्रेस जवाहरलाल नेहरू पुरस्कार, केम्ब्रिज विद्यापीठाचा ॲडम स्मिथ पुरस्कार. डॉक्टर मनमोहन सिंह यांच्या जन्मदिनाच्या निमित्तानं विनम्र अभिवादन. संकलक राजेंद्र पवार, संचालक, शिवकृपा सहकारी पतपेढी लिमिटेड, मुंबई. मोबाईल नंबर 9850781178 आणि 8169431306. अशा या महान नेतृत्वाला लोकशाही महाराष्ट्र न्यूजचा मानाचा सलाम.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.